आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
रामचंद्र की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पिंपळगाव बसवंत येथे जोपूळ रोडला पंधरा मेला दुपारी दोन वाजता होणार असून याकरिता शुक्रवारपासून मंडप उभारणीला सुरुवात करण्यात आली आहे. भाजपचे लक्ष्मण सावजी यांनी जागेची पाहणी केली. यानंतर पिंपळगाव भाजप शहराध्यक्ष दत्तू काळे यांनी नारळ फोडून मंडप उभारणीला सुरुवात करण्यात आली. पिंपळगाव बाजार समितीमधील तब्बल सात एकर जागेमध्ये ही भव्य सभा होणार आहे. महायुतीचे उमेदवार भारती पवार व हेमंत गोडसे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं ही सभा होतीये. याप्रसंगी परेश शहा, बापू पाटील, मुकुंद घुमरे, प्रशांत घोडके, निलेश शेळके, सुहास शिंदे, संदीप झुटे, भाऊराव चव्हाण, अल्पेश पारख, राहुल विधाते, नारायण जाधव, आशिष विधाते, चेतन मोरे, शीतल बुरकुले उपस्थित होते. Baswant N H three digital, Pimpalgaon.